स्वप्नील जोशी माझा चांगला मित्र आहे आणि जेव्हा हे आम्ही अनाऊन्स केलं होता त्या तोच त्या सिनेमाचा प्रोड्युसर आहे, ॲक्टिंग करत नाही आणि ते सिनेमा त्याचा आणि बाकी दोन लोकांचा मिळून आहे. पण बोलणं असं झालं की जॉनर खूप वेगळा आहे, आपला सिनेमा खूप मोठा आहे, बायोपिक आहे आणि एक कलेला ज्या लोकांना जो बघायचा आहे, ही लोकं वेगळीच आहेत. नाच रे घुमाचा ऑडियन्स वेगळा असणार आहे आणि मला वाटतं हे दोन्ही कॉम्पीट होणार नाही आहेत. थिएटर थोडी मिळायला त्रास होऊ शकतो, पण आम्ही ते एकमेकांमध्ये बसून समंजसपणे तो विषय सोडवलेला आहे, त्यामुळे थिएटर दोघांनाही मिळतील. आणि मला वाटतं की दोघांचे ऑडियन्स वेगळे वेगळे आहेत. पण मी एवढं सांगेन की हा सिनेमा खूप वरच्या दर्जाचा आहे. म्हणजे मी स्वतः बघितलं सिनेमा आहे आणि मी स्वतः प्रोड्युसर आहे म्हणून नाही, पण योगेशचं त्यांनी स्क्रीन प्ले आणि सगळ्यांचं ॲक्टिंग खूप वेगळ्या लेवलचं आहे आणि प्रत्येकाने याच्यात जीव ओतून काम केलेलं आहे. त्यामुळे हा सिनेमा आणि याचा दर्जा हा खूप वेगळा आहे. तर मला वाटत नाही कुठला हिंदी सिनेमा आला तर याला कॉम्पीट करू शकेल अशी मला खात्री आहे. आणि आमचा सगळ्यांचा हेतू तोच आहे की एक चांगला सिनेमा करायचा होता आणि तो करून झालेला आहे. त्यामुळे मला वाटतं ह्याला यश नक्की मिळेल. मागे श्रीराम आहेत आणि मला वाटतं ह्याच्यामुळे आमच्या मनात काही शंका नाही आहे. सगळ्यांनी मन ओतून खरेपणाने काम केलेलं आहे आणि एक म्हणून याला आम्ही की खरा सिनेमा आम्ही केलेला आहे. त्यामुळे नाच रे घुमा किंवा कुठलाही सिनेमा आला तरी मला वाटतं आहे की कॉम्पिटिशन ऑलवेज welcome. आणि पण आम्ही कॉन्फिडंट आहोत आणि आमची टीम कॉन्फिडंट आहे. सो
आणि मला असं वाटतं की इतर कुठला सिनेमा येतोय या कुठल्याही पेक्षा त्यांचाही सिनेमा उत्तम असेल आणि तो उत्तम असावा. त्यांच्या सगळ्या टीमला आमच्या शुभेच्छा आहेत. म्हणजे दोन्ही मराठी सिनेमे आहेत, दोन्ही मराठी व्यावसायिक आहेत, दोन्ही मराठी कलाकार, सगळीकडे सगळेच लोक आहेत. आम्ही पण त्यांच्यावर काम करतो, तेही आमच्यावर काम करतात. त्यामुळे स्पर्धा हा विषयच नाही आहे मुळात. SwarGandharvaSudhirPhadke हे नाव जेव्हा आपण ऐकतो किंवा महाराष्ट्रातनं किंवा परदेशातनं जेव्हा त्याचं नाव प्रत्येकाच्या कानावर जेव्हा पडतं ना, तेव्हा असं का कोण जाणे आपसूक वाटून जातं की मग हे महाराष्ट्र दिनीच पाहिजे हो. महाराष्ट्राचं इतकं मोठं व्यक्तिमत्व आहे तर त्यांची बायोपिक किंवा त्यांचा जीवन प्रवास आपण महाराष्ट्र दिनाव्यतिरिक्त दुसरं कधी करू शकतो? तर तो मुहूर्त आम्हाला साधायचा होता, त्यामुळे आम्ही त्या दिवशी हा चित्रपट प्रदर्शित करतोय. नाच गं घुमा हा स्पर्धेचा विषय नाही, सौरभ म्हणाला ते अगदी बरोबर आहे. त्यांच्या टीमला रादर आमच्या सगळ्या टीमकडून शुभेच्छा आहेत की त्यांचा सुद्धा उत्तम फिल्म व्हावं आणि ते छान प्रेक्षकांनी त्यालाही रिसीव्ह करावं.
आणि आम्ही आता जरा एकत्र गेलो होतो मी आणि स्वप्नील, की आम्ही चर्चा पण केली त्याच्यावरती आणि असं म्हणजे योगेश म्हटलं असं असं त्याच्यात कुठेही स्पर्धा नाही आहे. आणि जसं आता योगेश म्हटलं की इनफॅक्ट दोन्ही सिनेमे चांगले चालावा ही आमची इच्छा आहे आणि मराठी सिनेमा चांगला चालावा, मराठी सिनेमाचा अजून ऑडियन्स वाढावा ही खरं इच्छा आहे.
अगदी.